पहा, आज आपण या छान अशा रिंग बरोबर एक सुंदर आनंददायी खेळ घेणार आहोत. खेळ असा आहे, नीट समजून घ्यायचा आहे, पाहायचा आहे. रिंग काय करणार आहे, प्रत्येकाने आपल्या मानेवरती ठेवायची आहे आणि आपले दोन्ही हात मागे घट्ट बांधून ठेवायचे आणि समोरच्यानं ती रिंग त्याच्या मानेने आतमध्ये घ्यायची. जसं पहा आता, हात न लावता आणि दुसऱ्याने मान अलगद काढून घ्यायची आहे. त्या पद्धतीने शेवटपर्यंत हे या ठिकाणी असा खेळ शेवटपर्यंत जाणार आहे. पहा, छान, हात न लावता. चला, मानेवरती रिंग घ्यायची आहे, हात सोडायचा नाही. छान छान. चला, फास्ट फास्ट फास्ट. कोण फास्ट खेळते पाहू. छान. पहा, ही रिंग शेवटपर्यंत पास करत हात न लावता आलेली आहे. ज्यांनी कुणी लावला आहे हात त्यांनी दुसऱ्या वेळेस तो बरोबर बॅलन्स करत डोकं आतमध्ये घालूनच काय करता आली पाहिजे, रिंग पास करता आली पाहिजे. छान, सगळ्यांसाठी टाळ्या एकदा.